नमस्कार. जुनी पेन्शन योजना ओ पी एस लागू करून पुढील कार्यवाही करणेबाबत परिपत्रक सादर झालेलं आहे दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस. सविस्तर माहिती बघूयात, पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ती कोणती बातमी आहे पाहूया. वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या पदभरतीची जाहिरात, त्याचबरोबर अधिसूचनेनुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर अप्पर आयुक्त कार्यालय नाशिक, ठाणे व अमरावती अंतर्गत नियुक्त सर्व स्थापनेवरील सर्व पात्र वर्ग तीन व चार वर्ग संवर्गातील कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करून पुढील योग्य ती कारवाई होण्याबाबत आयुक्त आदिवासी विभाग विकास विभाग महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्यामार्फत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक सादर करण्यात आला आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासनाच्या दृष्टिकोनाकडून दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचनेनुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर अप्पर आयुक्त कार्यालय नाशिक, ठाणे व अमरावती अंतर्गत नियुक्त सर्व स्थापनेवरील सर्व पात्र वर्ग तीन व वर्ग चार संवर्गातील कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करून त्यास अनुलक्षून योग्य ती कारवाई होण्याबाबत विनंती केली आहे. या संदर्भात शासन निर्देशानुसार नियमोचित कारवाई यापूर्वीच होणे क्रमप्राप्त होते. याबाबत अप्पर आयुक्त कार्यालय नागपूर व्यतिरिक्त कारवाई झाली नसल्याचे निदर्शनास येते. याद्वारे सूचित करण्यात आले आहे की जुनी पेन्शन योजना संदर्भातील कार्यवाही तातडीने करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील जी आर निघाला आहे. हा जी आर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे दिसतच असेल. हा जी आर तुम्ही पाहून घ्या. तसेच हा जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. धन्यवाद.